श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी भक्त हो, तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा मनोकामना स्वामींनी पूर्ण करू देत आणि तुम्हा सर्वांना सुखात ठेवू दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. येत्या रविवारी चोवीस मार्च दोन हजार चोवीसला होळी पौर्णिमा आहे. त्यावेळी आपल्यासाठी एकदम सोपी सेवा सांगणार आहे, ती करायला विसरू नका. बघा, घरातील व्यक्तीने होळी पेटल्यावर गाईचे तूप, अकरा लवंग, सात बत्ताशे, पाच विड्याची पानं, खोबरे नारळ, पुरणाची पोळी, वरण भात, नैवेद्य असं सर्व घेऊन होळीची पूजा करायची आहे. अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. नंतर खोबरे नारळ तूप व्हायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि जे काही मनात तुमच्या प्रार्थना आहे, इच्छा आहे ती प्रार्थना करायची आहे. यामुळे सुख समृद्धी वाढते, कष्ट दूर होतात. होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मूठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवायचे व रात्री होळीत प्रवाहित करायचे आहेत. सर्व त्रास निघून जातात. सात गोमती चक्र घेऊन प्रार्थना करायची की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझी मनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ दे असे म्हणून ती चक्र होळीत टाकायचे आहेत. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणायची आहे. त्यात थोडे मीठ, राई मिक्स करायचे आहे आणि घरात आपल्याजवळ ठेवायचं आहे. त्यामुळे भूतप्रेत, नजरदोष, करणीदोष होत नाही. एका चांगल्या ठिकाणी हे पुडी बांधून ठेवायचे आहे राख. होळीच्या दिवसापासून रोज चाळीस दिवसापर्यंत बजरंग बाणाचे रोज तीन पाठ करायचे आहेत. मनोकामना पूर्ण होतात. बजरंग बाणाचे पाठ तुम्हाला यूट्यूबवर सर्च केल्यावर भेटतील. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला एकवीस गोमती चक्र व्हायचे आहेत. व्यापार व नोकरीमध्ये उन्नती होते. नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करायचे आहे व शिवलिंगास भस्म म्हणून लावायचे आहे. गरिबास पुरणपोळी खाऊ घालायची आहे. घरी चौमुखी दिवा लावायचा, सर्व देवांची पूजा करायची. यामुळे बाधा निवारण होते. जर नेहमी धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाकायचा आहे व द्विमुखी दिवा लावायचा आहे. त्या दिव्यात अकरा काळे उडीद टाका आणि त्यावेळी जी तुमच्या मनात काही इच्छा असेल ती प्रार्थना करायची आहे आणि तो दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी होळीच्या अग्नीत टाकायचा आहे. ही क्रिया तुम्हाला श्रद्धेने करायची आहे. हे काळे उडीद किराणा मालाच्या दुकानामध्ये भेटतील, नाही भेटतील तर जे तुम्हाला भेटतील ते घेतलात तरी काही हरकत नाही. दुर्घटना, संकटे फार येत असतील तर होळीच्या दिवशी पाच लाल गुंजा, पाच काळ्या गुंजा, एक नारळ घेऊन होळीला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत व नंतर या सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीत टाकायचा आहे.
मुलामुलींचे विवाह होत नसतील, विवाह जमत नसतील तर लवकर विवाह होण्यासाठी होळीचा दिवस फार चांगला आहे. या दिवशी दोन विड्याची पानं, एक अख्खी सुपारी, एक हळकून घेऊन शिवमंदिरात जायचं आहे आणि शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि जी काही इच्छा असेल ती प्रार्थना करायची आहे व यानंतर होळीचे दर्शन घ्यायचे आहे. हीच प्रक्रिया दुसऱ्या दिवशी धुलिवंदनालाही करायची आहे. हे रोज रंगपंचमीपर्यंत करायचं आहे. लवकरच विवाहयोग येईल. स्वामी भक्त हो, एकदम सोपी सेवा आहे. जेवढ्या सेवा जमतील तेवढ्या ह्या तुम्ही रविवारी होळीच्या दिवशी करायला विसरू नका. अगदी छोटीशीच माहिती आपल्यापर्यंत शेअर केली. कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.